वेळेच्या पुढील बातमीकडे. पूर्ववैमनस्यातून एकाचा खून केल्याबद्दल फिरोज अली खान इराणी वर्ष साठ व इरफान हैदरी फिरोज इराणी वर्ष तीस, दोघे राहणार ख्वाजा कॉलनी, सह्याद्रीनगर, सांगली यांना सोमवारी जन्मठेप व प्रत्येकी पाच हजार रुपये दंडाची शिक्षा न्यायालयाने सुनावली. जिल्हा सत्र न्यायाधीश श्रीमती मीना एम पाटील यांनी हा निवाडा दिला. सरफराज युसुफ इराणी व चाळीस, राहणार ख्वाजा कॉलनी, सांगली असे मृताचे नाव आहे. सरकार पक्षातर्फे प्रमुख जिल्हा सरकारी वकील प्रमोद भोकरे व सहाय्यक जिल्हा सरकारी वकील मकरंद ग्रामोपाध्याय यांनी काम पाहिले. खटल्याची पार्श्वभूमी अशी, सरफराज इराणी व आरोपीमध्ये एकमेकाकडे रागाने बघण्यावरून वाद झाला होता. वीस ऑक्टोबर दोन हजार सतरा रोजी रात्री आठ वाजण्याच्या दरम्यान फिरोज यांनी सरफराज यांना आपल्या घरी बोलावून घेतले. तेथे गेल्यानंतर चौघांनी त्यांच्या केसांना व तेल हाताला धरून ठेवले. इरफान याने सूर्यासारख्या हाताने सपासप वार केले. या हल्ल्यामध्ये सरफराज जोराने ओरडले व गंभीर जखमी होऊन जमिनीवर कोसळले. त्यांचे भाऊ मोहम्मद यांच्यासमोर ही घटना घडली होती. त्यावेळी मोहम्मद यांनी भांडण सोडवण्याचा प्रयत्न केला असता आरोपींनी त्यांनाही ठार मारण्याची धमकी दिली. त्यानंतर मोहम्मद व त्याच्या कुटुंबियांनी जखमी सरफराज यांना सांगली येथील शासकीय रुग्णालयात नेले, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या प्रकरणी मोहम्मद यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिरोज अली खान इराणी, महाराणी फिरोज इराणी, जैनबी हाशमी इराणी, मरियम मुनूर मोहम्मद इराणी, इरफान हैदरी फिरोज इराणी सर्व राहणार ख्वाजा कॉलनी, सह्याद्रीनगर, सांगली यांच्याविरुद्ध फिर्याद दिली होती. पोलीस निरीक्षक रमेश भिंगारदेवे यांनी तपास करून संशयिताविरोधात आरोपपत्र दाखल केले होते. हा खटला जिल्हाबाहेर वर्ग करण्याची आरोपींची मागणी उच्च न्यायालय व सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वी फेटाळली होती. मात्र सुनावणीच्या दिवशी त्यांच्या नाशिक येथील राहत्या घरापासून न्यायालयापर्यंत पोलीस संरक्षण देण्याची मागणी मान्य केली होती. या खटल्यामध्ये सरकार पक्षातर्फे एकूण सोळा साक्षीदार तपासण्यात आले. त्यामध्ये फिर्यादी व प्रत्यक्षदर्शी साक्षीदार मोहम्मद इराणी, निखिल लोखंडे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर चंदा देसाई यांच्या साक्षी महत्त्वाच्या ठरल्या. न्यायालयाने दोन्ही आरोपींना भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन अन्वये दोषी धरून शिक्षा सुनावली. अन्य तीन संशयितांना पुराव्याअभावी निर्दोष सोडले. सरकार पक्षाला संजयनगर पोलीस ठाण्याकडील सुधीर पाटील, सुप्रिया भोसले, अशोक तुराई, सुनीता आवळे यांनी मदत केली.
दोन हजार अठरामध्ये खोजा कॉलनी सांगली येथे मयत सरफराज इराणी याचा खून फिरोज इराणी व त्यांचा मुलगा इरफान हैदर फिरोज इराणी व त्यांच्या कुटुंबातील महिला सदस्य यांनी केलेला होता. तो खून खटला सांगली येथील सत्र न्यायाधीश श्रीमती एम एम पाटील मॅडम यांच्या कोर्टामध्ये गेल्या महिन्यापासून सुनावणीस होता. त्याचा निकाल काल दिनांक चोवीस चार दोन हजार पंचवीस रोजी झाला व त्यामध्ये मुख्य आरोपी फिरोज इराणी व त्यांचा मुलगा इरफान इराणी यास जन्मठेपेची शिक्षा सुनावली. या कामी सरकार पक्षातर्फे सोळा साक्षीदार घेण्यात आले होते. यामधील त्या या मैताचा भाऊ मोहम्मद इराणी, त्याचप्रमाणे प्रत्यक्षदर्शी साक्षीदार निखिल लोखंडे, तसेच वैद्यकीय अधिकारी चंदा देसाई व तपासी अधिकारी यांची साक्ष अतिशय महत्त्वपूर्ण ठरली. या महत्त्वपूर्ण साक्षीच्या आधारावर सरकार पक्ष कोर्टासमोर या आरोपींच्या विरुद्ध सबळ पुरावा आणण्यात यशस्वी झाला. या कामी यातील हल्लेखोर यांनी चाकूने एक वर्मी घाव या मैताच्या पाठीत मारला होता. त्यामध्ये चाकू तुटून त्या पाठीत अडकला गेलेला होता आणि तो चाकू यातील वैद्यकीय अधिकारी यांनी केमिकल ॲनालायझर यांच्याकडे तपासणीसाठी पाठवलेला होता. अशा प्रकारे ह्या गुंतागुंतीचा खटला अतिशय अभ्यासपूर्वक या सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट प्रमोद बोकरे, प्रमुख जिल्हा सरकारी वकील व ॲडव्होकेट मकरंद ग्रामोपाध्ये, अतिरिक्त जिल्हा सरकारी वकील यांनी चालवला व सरकार पक्षातील पुराव्यातून, साक्षीदारांच्या पुराव्यातून अति अतिशय चांगल्या पद्धतीने कोर्टासमोर बाजू मांडून या कामी आरोपी कसे दोषी आहेत हे स्पष्ट केले. यामुळे या आरोपींना सत्र न्यायाधीश एम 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 पाटील मॅडम यांनी जन्मठेपेची शिक्षा सुनावली. हा खटला अतिशय गाजलेला खटला होता. सर्व समाजाच्या या खटल्याकडे लक्ष लागलेले होते. विशेषतः इराणी समाजातील लोक याकडे लक्ष देऊन होते आणि त्यामुळे या खटल्यामध्ये या फिर्यादीस व न्याय मिळाला अशी भावना स्प व्यक्त होत आहे आणि यामुळे समाजामध्ये एक चांगला संदेश गेलेला आहे. सदरचा खटला संजयनगर पोलीस ठाण्यात हद्दीतील खूप गाजलेला खटला होता. सरकार पक्षातर्फे हा खटला चालवताना संजयनगर पोलीस ठाण्याकडील का कॉन्स्टेबल सुधीर पाटील, त्याचप्रमाणे श्रीमती सुप्रिया भोसले, तसेच पैरवी कक्षातील पोलीस उपनिरीक्षक अशोक तुराई व सुनीता आवळे, तसेच इतर पैरवी कक्षातील सर्व कॉन्स्टेबल व इतर अधिकारी यांचे चांगले सहकार्य मिळाले.